नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 11 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये सांगितलं होतं की कापूस दर हे आता वाढणार आहेत आणि कापूस बाजारभावामध्ये आपल्याला 10,000चा टप्पा हा पार झालेला पाहायला मिळणार आहे. तर अशाच परिस्थितीमध्ये कापसाने आज आपला रंग बदलला आहे आणि कापसाचे दर हे वाढायला सुरू झाले. कापूस किती वाढलाय, काय वाढलाय, काय परिस्थिती आहे, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर कापसाची अप टू डेट अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज 11 एप्रिल 2025 आपण गेल्या 3 दिवसापासून पाहतोय, 3 ते 4 दिवसापासून मार्केटमध्ये आपल्याला काहीही हालचाल झालेली जाणवत नव्हती, परंतु आज मार्केट एवढ्या चांगल्या परिस्थितीने वाढले की लवकरच 10,000चा टप्पा हा पार होण्याची शक्यता आहे. 29 mm मध्ये 54,100 हा दर आपल्याला पाहायला मिळत होता, परंतु आज 200 रुपयांनी रेट उचलले आहेत आणि त्यामुळं आजचा जो दर झाला आहे तो 54,300 रुपये एवढा झाला आहे. सरासरी 7,500 ते 7,800 रुपये स्थानिक बाजारपेठमध्ये कापसाचे भाव आहेत. काही ठिकाणी 7,500 असतील, काही ठिकाणी 7,600 सुद्धा असतील. पण ज्या ठिकाणी वायदे बाजार आहेत किंवा ज्या ठिकाणी जिनिंग आहेत मोठाल्या, म्हणजे जसं की अकोट बाजार समिती असेल अकोला जिल्ह्यामध्ये, तर त्या ठिकाणी 8,600 रुपये सरासरी दर आजच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 8,600, 8,700 सुद्धा आजच्या दिवशी होऊ शकतो. तर एकंदरीत 7,500 ते 7,800 यामध्ये आपल्याला दर पाहायला मिळतील. त्यासोबतच राजस्थानमध्ये सुद्धा आज 200 रुपयांनी मार्केट वाढले. 53,700चं मार्केट आज 53,900 रुपये एवढं झालंय. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 54,300 रुपये झाले, 200 रुपयांनी इथं सुद्धा मार्केट वाढलेलं आहे. त्यानंतर कर्नाटका, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये 200 रुपयांनी मार्केट वाढले, जे की 54,200 होतं ते आज 54,400 रुपये एवढं झालंय. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीनही राज्यांमध्ये आजही पुन्हा 200 रुपयांनी वाढ होऊन 53,700चं मार्केट 53,900 रुपये एवढं झालंय. सरासरी आपल्याला प्रत्येक राज्यामध्ये 200-200 रुपयांची वाढ झाली आहे आणि लवकरच हा टप्पा आपल्याला 10,000च्या आसपास गेलेला पाहायला मिळणार आहे. याचं कारण असं की जे काही देशांमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये टॅरिफ रेट वाढलाय, त्यासोबत भारताने पण टॅरिफ रेट जो वाढवलाय त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी महाग काही होतील. तर या महाग जाणाऱ्या वस्तूमध्ये किंवा एक्सपोर्ट टॅक्स, दुसऱ्या देशांना इम्पोर्ट टॅक्स जो लागतो त्याच्यामध्ये गठनसुद्धा येतं आणि भारत हा सुद्धा गठन निर्यात करणारा खूप मोठा देश आहे. आता याच्यामध्ये गठन ज्यावेळेस आपलं एक्सपोर्ट होणार आहे तर त्याला 26% एक्स्ट्रा रेट मिळणार आहे आणि त्याच्यामुळं ज्या 54,000वर मार्केट आहे ते लवकरच 61,000, 62,000पर्यंत जाणार आहे आणि ज्यावेळेस हा रेट जाईल त्यावेळेस अगदीच 10,000पासून पुढे मार्केट रेट आपल्याला कापसाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.